नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑडिओवाला फॅमिलीमध्ये. नेमकं कुठे चुकलं या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मनापासून आभार. तर नियोजनाची गरज का? मित्रांनो, इतिहासात एकच नाव आहे जे नेहमी आपल्याला शिकवतं, नियोजनाशिवाय यश शक्य नाही, आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य उभारण्याचा निर्धार केला तेव्हा त्यांच्याकडे मोठी सेना नव्हती, पण होती ती दूरदृष्टी, नियोजन आणि प्रचंड आत्मविश्वास. त्यांनी प्रत्येक किल्ल्याचा आराखडा तयार केला. कुठे हल्ला करायचा, कुठे माघार घ्यायची, कुठे गुप्त मार्ग ठेवायचा, हे सगळं आधीच प्लॅन होतं. म्हणून मोजकी माणसं असतानाही शिवाजी महाराजांनी मोठ्या मुघल सेनेलाही पराभूत केलं. म्हणून तुमच्याकडे किती वेळ आहे, किती रिसोर्सेस आहेत, यापेक्षा महत्त्वाचं आहे तुमचं नियोजन आणि सातत्य. आज आपण बोलणार आहोत एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या संयुक्त पूर्व गट ब परीक्षेसाठी एक परफेक्ट स्टडी प्लॅन. आता फक्त अडीच महिने शिल्लक आहेत. योग्य नियोजनाने अभ्यास केला तर ही परीक्षा नक्की जिंकता येते. चला तर मग सुरुवात करूया स्मार्ट आणि जबरदस्त तयारीच्या या प्रवासाला. सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो कोणता विषय अगोदर घ्यायचा आणि कोणता नंतर. यात आपण पहिला विषय घ्यायला हवा तो विज्ञान, नंतर अर्थशास्त्र, नंतर इतिहास, नंतर भूगोल व शेवटी राज्यघटना. आता आपल्याला प्रश्न पडेल की असंच का, हा सब्जेक्ट अगोदर आणि हा शेवटी का? तर पहिला आपण घ्यावा तो विज्ञान, कारण हा अनप्रेडिक्टेबल विषय आहे. कोण कसे क्वेश्चन येतील हे कोणाला सांगता येणार नाही, म्हणून त्याचा इनपुट आउटपुट रेशो खूपच कमी आहे. म्हणजे एक्झाम अगोदर आपण जर याला दहा दिवस दिले तर त्या लेव्हलने मार्क्स वाढणार नाही जितके आपण पॉलिटी आणि भूगोल केला तर नक्कीच वाढतील. मग त्यात सायन्समध्ये फॅक्ट्स शेवटचे तीन दिवस रिव्हिजन केले तर मग चांगलं कवर होतं आणि पंधरापैकी दहा प्लस मार्क्स सहज येतात. नंतर घ्यावा तो इकॉनॉमिक्स. हा पूर्ण कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे, म्हणून याच्यात कन्सेप्ट अगोदरच क्लिअर करून घ्याव्या. नंतर तीन दिवस रिव्हिजनमध्ये इम्पॉर्टंट फॅक्ट्स कवर करून हमखास बारा प्लस मार्क येतात पंधरापैकी. नंतर इतिहास हा खूपच फॅक्च्युअल आहे, म्हणून याला मिडलला ठेवून एक चांगली रिडिंग आणि एक्झाममध्ये लॉजिक आणि ट्रिक्स यूज करून आपण दहापैकी सात प्लस मार्क्स घेऊ शकतो, जे की आपण पुढे prelims P Y Q analysis सिरीजमध्ये बघणारच आहोत की लॉजिक्स आणि ट्रिक्स कशा यूज कराव्या. भूगोल हा तर आउट ऑफ मार्क घेण्याचा विषय, म्हणून एक्झाम जवळ असताना याचं वाचन खूपच महत्त्वाचं ठरतं. एकदा की फॅक्ट्स डोळ्याखालून दिल्या की दहापैकी नऊ प्लस मार्क्स हमखास येतात. शेवटचा विषय आणि सर्वांचा आवडता विषय म्हणजे पॉलिटी. तो सर्वात शेवटी ठेवण्याचे कारण असे की याचे क्वेश्चन खूपच काळजीपूर्वक वाचावं लागतात, कारण एका शब्दाने प्रश्न चुकवतात आयोग. म्हणून याचे रिव्हिजन एक्झामच्या आधीच झाल्याने पंधरापैकी तेरा प्लस मार्क्स सहज येतात. याच्यात दहा दिवस जरी गॅप पडला तरी याच्यातील प्रश्न चुकण्याची शक्यता खूपच वाढते. आता आपण बघूया वेळापत्रक विषयानुसार कोणत्या विषयाला किती दिवस द्यावे. विज्ञान विषयाला आपण दहा ते एकोणीस ऑक्टोबरपर्यंत करावा. नंतर दिवाळीची सुट्टी वीस ते चोवीस ऑक्टोबर रिलॅक्स, हलकं वाच हलकं वाचन. हे पाच दिवस सुट सुट्टी घेण्याचं कारण का? तर प्रिलिम्सपर्यंत आपल्याला जोमाने टिकायचं तर गॅप महत्त्वाचा ठरतो, नाहीतर त्याने प्रेशर वाढून प्रिलिमजवळ येईपर्यंत आपली अभ्यासाची प्रोडक्टिव्हिटी कमी होऊ शकते. जसं की अभ्यासाची इच्छा न होणे, अभ्यास करताना मन लागणे, हे जे सर्वांनी कधी ना कधी अनुभवलं आहे. आणि आत्ताच बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी group B mains, group C mains दिलेली आहे, म्हणून गॅप पडलेला नाही त्यांचा. आणि दिवाळीतसुद्धा स्टडी केला असं मेंटली प्रेशर खूप क्रिएट होऊ शकतं की इतका अभ्यास केला आहे ना, म्हणून प्रिस प्रिलिम व्हायचीच आहे. आणि हेच मेन कारण ठरतं फेल व्हायचं आपलं. कारण बऱ्याच मित्रांचा खूप चांगला अभ्यास असून पण प्रिलिम्स पास होऊ शकत नाही, ते फक्त याच कारणामुळे की आपल्याला काही करून पास व्हायचं आहे या प्रेशरमुळे. याचं उदाहरण बघायचं झालं तर आपल्या बऱ्याच मित्रांना पुण्यातील क्लासच्या कोणत्याही टेस्ट सिरीजमध्ये सत्तर प्लस मार्क्स जातात, पण इकडे प्रिलिम्सच पास होऊ शकत नाही. म्हणून थोडा वेळ रिलॅक्स व्हायचं ह्या सर्व धावपळीपासून. पुढे घेऊया पुढचा विषय घ्यायचा अर्थशास्त्र, जो की पंधरा पंचवीस ऑक्टोबर ते तीस तीन नोव्हेंबरपर्यंत. नंतर इतिहास घ्यावा चार नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबरपर्यंत. नंतर भूगोल घ्यावा चौदा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत. राज्यघटना हे चोवीस ते चार डिसेंबरपर्यंत. नंतर महत्त्वाचा आहे तो पुनरावलोकन टप्पा, रिव्हिजन टाईम, पाच डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर. प्रत्येक विषयासाठी तीन तीन दिवस डिवाईड करायचे आणि सिरीज सांगितल्याप्रमाणेच. रवि रविवारी काही करून दुपारी अकरा ते बारा टेस्ट द्यायची म्हणजे द्यायची, याला काहीच ऑप्शन नाही. असं दिसतं की विद्यार्थी मित्र टेस्ट देत नाहीत कारण सब्जेक्ट कंप्लीट झाला की मग देतो किंवा एक्झामजवळ आल्यावर देईल, असं बरंच काही. तर खरं तर यात आपल्याला मार्क्स कमी यायची भीती असते. तर तुम्ही प्रत्येक रविवारी टेस्टला सामोरे नाही गेलात तर एकवीस डिसेंबरच्या प्रिलिम्सला तुमचा प्रेशर नक्कीच वाढणार आणि नक्कीच सिली मिस्टेक होणार. म्हणून टेस्ट देणं हे कंपल्सरीच असावं. आपण पुण्याच्या कोणत्याही झेरॉक्स सेंटरवरून स्टेपअप, रयत व इत्यादी कोणत्याही टेस्ट सिरीज घेऊ शकता. आता दैनिक वेळापत्रक बघायला झालं तर आपण सात वाजेपासून स्टार्ट केलेलं आहे, बट प्रत्येकाचं व्हॅरी होऊ शकतं. तर आपण जर आठला अभ्यास करत असाल तर एक तास पुढे करावं सर्व शेड्यूल. आणि जॉबवाल्यांसाठी तर वेगळाच व्हिडिओ करावा लागेल, ते आपण नंतर बघूयात. सात ते अकरा ह्याच्यात नाश्ता एक अर्धा तास असावा आणि मुख्य विषय घ्यावा. नंतर जेवणाआधी जेवणाआधी गणित आणि मॅथ, गणितमध्ये मॅथ, रिझनिंग हे नक्कीच करावं. एक पंचेचाळीस मिनटात जेवण आणि जेवणानंतर नक्कीच तीस मिनटाचं पॉवरनॅप घ्यावा. नंतर परत दोन तास मुख्य विषय, नंतर परत एक अर्धा तासाचा टी ब्रेक, नंतर साय रात्री आठ, दोन तास सहा ते आठमध्ये आपण जो मुख्य विषय वाचला त्याच्यावरील पी वाय क्यू सॉल्व करावेत. नंतर एक तास जेवण आणि नंतर दीड तास तुम्ही तुम्हाला जो आवडता सब्जेक्ट आहे किंवा तुम्हाला वाटतं की याच्यात इम्प्रूव्हमेंट करायला हवे आपण, ते रात्री दीड तास करू शकता. आपले पुढील वे विषय असणार आहेत रिव्हिजन कशी करावी आणि नंतर आपण महत्त्वाचं टॉपिक घेणार आहोत की पॉ पॉलिटीचे दोन हजार तेवीस चोवीसचे P Y Q detail explanation with logics and tricks, ज्याच्याने आपण सत्तर प्लस मार्क्स घेऊ शकतो. आजपासून ठरवा की प्रत्येक विषय आपला एक किल्ला आहे आणि तुमचं ध्येय म्हणजे त्या किल्ल्यांचा विशेष विषय. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep learning, keep growing. Thank you.